बदलापूर पश्चिम येथील दर्गा मोहल्ला भागात गोवंश जातीच्या जनावरांची बेकायदेशीर कत्तल करून गोमांस विक्री करणाऱ्या टोळीविरुद्ध maharashtra संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अंतर्गत कठोर कारवाई करण्यात आली. सहाय्यक पोलीस आयुक्त अंबरनाथ विभाग यांना नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस पथकाने बदलापूर पश्चिम परिसरात छापा टाकला. छाप्यात मोठ्या प्रमाणावर गोमांस आढळून आल्याने बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश बेंडकुळे यांच्या तक्रारीवरून भादवी कलम तीनशे पंचवीस तीन पाच maharashtra प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर आणि प्राण्यांना निर्दयी वागवण्याच्या अधिनियम एकोणीसशे साठ अंतर्गत गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांना आढळून आले की आरोपी कैश मनसूर शेख याच्या नेतृत्वाखाली एक संघटित टोळी गोवंश जनावरांची चोरी, कत्तल, अवैध वाहतूक व गोमांस विक्री या गंभीर गुन्ह्यांमध्ये गुंतलेली आहे. या प्रकारातून आरोपी अवैधरित्या आर्थिक लाभ घेत असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांच्या तपासात कैफ मनसूर शेख याला आठ जुलै रोजी अटक करण्यात आली. त्यानंतर टोळी प्रमुख कैश मनसूर शेख व त्याचा भाऊ उदली उर्फ सैफ शेख यांना एकवीस जुलै रोजी ताब्यात घेण्यात आले. या आरोपींना बदलापूर न्यायालयाने एकोणतीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन अंतर्गत अ, सदरचा गुन्हा जो आहे तो मागील महिन्यात नऊ तारखेला अ, दाखल होता. त्यातील अ, मुख्य आरोपी जो आहे तो आम्ही अ, या अगोदरच अ, त्याच्यावरती अटकेची कारवाई केली होती. त्यानंतर अ, इतर दोन मुख्य आरोपींचा आम्ही शोध घेत होतो. त्यामध्ये अ, बदलापूर वेस्ट पोलीस स्टेशन अंतर्गत जो गुन्ह्याचा तपास सुरू होता त्यामध्ये पी आय श्री गज्जल आणि ए पी I Aralekar त्यांची टीम आणि आमचे ए सी पी जे आहेत ते या तपासामध्ये कार्यरत होते. त्यांनी अ, अ, महत् प्रयत्नाने हे दोन इतर आरोपी आपण अ, अटक केलेले आहेत. टोटल चारपैकी तीन आरोपींना आपण अटक केलेलं आहे आणि शिवाय त्यांचा पूर्व इतिहास पाहता आपण अ, याच गुन्ह्याला अ, मोक्का अंतर्गत कारवाई केलेली आहे. पुढील तपास जो आहे तो ए सी पी श्री शैलेश काळे करत आहेत.
एकंदरीत किती लोक?
अ, आतापर्यंत जे तीन आरोपी अटक केलेले आहेत त्या तिघांवरती आपण अ, मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई केली.